ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
नगर शहर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांनी महाविकास आघाडीचे अभिषेक कळमकर यांचा 29,650 मतांनी पराभव करून विजयी झाले आहेत. निवडून येताच संग्राम भैया जगताप यांना कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेत जल्लोष केलाय. जनतेच्या विश्वासावर आणि विकास कामांच्या जोरावर आपण या निवडणुकीत विजय मिळवला असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
आज निश्चितच संपूर्ण नगर शहरवासियांचे मी अंतकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या मताधिक्याने हा एक माझ्या पारड्यामध्ये एक चांगला मतरूपी विश्वास टाकलेला आहे आणि त्या माध्यमातून हे ऋण आपण कधी मतरूपी जे लोक आपल्याला मतदान करतात तर ते जे काही दिलेलं दान आहे हे या दानाला एक चांगल्या विश्वासाने सामोरे जाणे, त्याला चांगल्या प्रकारचे विकासात्मक कामे सर्वांना बरोबर घेणे आणि या निमित्तानं मी खरं तर प्रामुख्यानं जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून महायुती म्हणून आम्ही ज्या निवडणुकीला सामोरं गेलो याच्यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी असेल किंवा त्याच्यामध्ये असणारा शिवसेना असेल शिंदे साहेबांची, या संपूर्ण प्रमुख पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, त्यांचे पक्ष संघटनेसमोर प्रमुख मान्यवर असतील, या सर्वांचीच मोलाची साथ या निवडणुकीमध्ये मिळाली आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या साथीमुळं हा एक चांगल्या प्रकारचा भरघोस मताचा विजय हा एक माझा नसून या नगरकरांचा विजय आहे, नगरकरांच्या विश्वासाचा विजय आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की ज्या माध्यमातून ज्या विश्वासानं त्यांनी आज भारतीय जनता पार्टीने मतं दिले असतील, शिवसेनेने मतं दिले असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच मान्यवर म्हणजे असतील, सर्वांनी मतं दिले असतील, या सर्वांची एक चांगल्या प्रकारचे जे ज्या विचाराने आमच्या पाठीमागे उभे राहिलेत, निश्चित त्याच विचाराने संपूर्ण त्या लोकांना एकत्र घेऊन या शहरामध्ये विकासात्मक काम असेल, सर्वांच्या बाबतीमध्ये एक चांगल्या प्रकारे एकत्र तिन्ही पक्षाच्या लोकांना एकत्र ठेवून या शहरामध्ये काम करण्याची भूमिका असेल ही सातत्याने आमच्या वतीनं केली जाईल. आणि मी सर्वच महायुतीच्या राज्य पातळीवरच्या नेत्यांपासून तर अगदी विविध छोट्या मोठ्या संघटनापर्यंत ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये योगदान दिलं त्यांच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. सर्वच मान्यवरांनी नगरकरांचे विशेष आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जी विकासाची घोडदौड महायुती सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे काम करणारी युती सरकार आहे सक्षमरित्या जे काम करते, तर त्या सरकारच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये देखील अशीच कामं या शहरामध्ये आणि शहराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये केली जातील अशी एक खात्री या निमित्तानं व्यक्त करतो. आणि काही दिवसामध्ये उद्या परवा दिवशी आम्ही या बाबतीमध्ये देखील व्यवस्थित नगरकरांचे आभार या ठिकाणी आम्ही मानणार आहोत. याच्यामध्ये आता हे प्रामुख्याने जे वरती आता विषय घडामोडी चाललेले आहेत, अजून तर आम्ही काही पाहिलं नाही. याच्यामध्येच आम्ही आता या सर्व लोक भेटायला येतात, त्याच्यामध्ये आम्ही आहेत, त्यामुळे अजून थोड्या वेळाने आम्ही त्याच्यामध्ये चर्चा करू, माहिती घेऊ आणि त्यामध्ये पुढची दिशा आता वरतून ठरवली जाईल, त्यामध्ये आम्ही सहभागी होऊ.